मुंबई आणि उपनगरात दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. या सणाला गालबोट लागू नये यासाठी मुंबई पोलिसांनी आयोजनाच्या ठिकाणी कडक बंदोबस्त केलाय. गर्दीमध्ये महिला सुरक्षेचा सुरक्षेला प्राधान्य दिलंय. नियम मोडणारी मंडळं, आयोजकांवर पोलिसांची बारीक नजर असेल. नियम मोडणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलंय तिथल्या मंडळांवर आणि आयोजकांवर पोलिसांची करडी नजर आहे. तर महिलांच्या सुरक्षेचा सुरक्षेला प्राधान्य देण्यात आले. आज संपूर्ण मुंबई, ठाणे आणि आसपासच्या परिसरामध्ये दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचताना दिसेल. हळूहळू गोविंदा पथकं घराबाहेर पडतील आणि त्यानंतर मानाच्या दहीहंड्यांच्या ठिकाणी पोहोचतील आणि या दहीहंडीच्या उत्सवाला उत्सव पाहण्यासाठी म्हणून राज्यभरातूनच नाही तर देशातून, जगभरातून नागरिक मुंबईत येत असतात. त्यामुळे गर्दी दहीहंडी ज्या ज्या ठिकाणी मोठ्या दहीहंडीचं आयोजन केलंय त्या ठिकाणी होत असते. म्हणूनच महिलांची सुरक्षितता असू देत किंवा मग पाकिटमार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतात, त्यापासूनही सर्वांचं रक्षण व्हावं याकरता पोलीस डोळ्यात तेल घालून नजर ठेवणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.